मधामध्ये हायर अँटीऑक्सिडंट असल्याकारणाने मधाच्या नित्यसेवनामुळे हृदय निरोगी राहण्यास मदत होते. वजन कमी करण्यासाठी मधाचा उपयोग गरम पाण्यातून केला जातो, तर वजन वाढवण्यासाठी त्याचा दुधातून उपयोग केला जातो. तर चहासाठी किंवा साखरेसाठी पर्याय म्हणून आज मध देखील वापरला जातो. तर अशा ह्या मधाची आपण प्रचलित उपयोग आजपर्यंत खोकला व इतर गोष्टींसाठी ऐकत आलेलो आहोत. तर आपण या मधाचं कसं उत्पादन करतो पाहू.
राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपल्याला हे आपण इथं एक पोळं सापडलेलं आहे. हे पोळं आपल्याला काय करायचं आहे, ह्या पेटीमध्ये घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले आपण त्याचं कशा पद्धतीनं ती राणी कॅप्चरिंग करते अशा, आणि त्या पेटीमध्ये आपण त्याला घेतल्यानंतर या सगळे त्याची कशा पद्धतीनं त्याचा मध आपण काढायचा किंवा ते हार्वेस्ट कसा करायचा हे आपण इथून पुढं पाहायचं आहे.
मधाला आयुर्वेदामध्ये देखील खूप महत्त्व दिलेले आहे आणि आयुर्वेदामध्ये देखील मधाचं नित्यसेवन करा अशा पद्धतीचे आपल्याला पाहायला मिळतं. तर असा हा बहुगुणी मध आपण नित्यसेवन करणं गरजेचं आहे. हा बुरुंबीवरचा मध आहे, याचा स्वाद कसा आहे पाहू चला तर मग.
अप्रतिम स्वाद आहे. ह्याला रवा म्हणतात, मधाच्या पोळीचा रवा. ते हे मधमाशी करते आणि या कंपार्टमेंटमध्ये आता इथं पिल्ली लावलेली आहेत, यात आळी तयार करून राणी माशीनं, आणि यामध्ये छोटे छोटे आता हे कंपार्टमेंट केलेले आहेत आणि या कंपार्टमेंटमध्ये असा ती मध भरते आणि त्याला सील करून आपला जो पावसाळ्याचा साठा आहे ती साठा ठेवते. तर अशा पद्धतीनं ह्याचं काम चाललं. मधमाशांचं पोळं आपण ह्याच्यात भरलेलं आहे. हे बघा, आता ह्या मधमाशा आतमध्ये पेटीत जायला लागलेल्या आहेत. चला तर मग असाच एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू आणि आपल्या ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढच्या वेळेस आपल्याला आपला जो व्हिडिओ येईल त्या व्हिडिओ आपल्याला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. चला पुन्हा लवकरात लवकर भेटू. धन्यवाद.